माघवारीसाठी पंढरपुरामध्ये भाविकांची गर्दी झाली आहे. पंढरपूरमध्ये उद्या एकादशीचा सोहळा आहे. विठुरायाच्या दर्शनासाठी भाविकांच्या दूरवर रांगा लागलेल्या आहेत. चार प्रमुख वाऱ्यांपैकी माघी वारीला विशेष महत्त्व आहे. तर माघवारीच्या सोहळ्यासाठी अवघी पंढरी नगरी आता दुमदुमलेली आहे. उद्या एकादशीचा सोहळा आहे आणि पंढरपूरमध्ये तो साजरा केला जाईल. चार प्रमुख वाऱ्यांपैकी एक एकादशी ही मानली जाते आणि त्यासाठी लाखो भाविक पंढरपूरमध्ये दाखल होऊ लागलेत. दर्शनासाठी 5 तासांचा कालावधी सध्या लागतोय. तर याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन कसबे यांनी, पाहूयात.
पंढरपूरमध्ये उद्या माघ एकादशीचा सोहळा साजरा होणार आहे आणि या सोहळ्यासाठी राज्याच्या विविध भागातून भाविक पंढरपूरमध्ये दाखल होत आहेत. आता बघतो आपण संत नामदेव महाद्वारामध्ये भाविकांची गर्दी झालेली पाहायला मिळते. प्रामुख्याने या माघवारीसाठी कोकण, कर्नाटक या भागातून भाविक येत असतात. खरं तर या माघवारीला लातूर जिल्ह्यातील औसा येथील औसेकर महाराजांच्या दिंडीला मान आहे आणि त्यांच्या फडाचा मान असल्यामुळे चक्री भजन या वारीमध्ये त्यांच्या फडाकडून साजरं केलं जातं. आपण बघू शकतो पंढरपूर मधल्या प्रदक्षिणा मार्गावरील ही सगळी गर्दी आहे. विनय गल्लीतून विठुरायाच्या आणि रुक्मिणी मातेच्या पदस्पर्श दर्शनासाठी जाणारे हे भाविक आहेत. पंढरपूरमध्ये भाविकांची मोठी गर्दी झालेली, जवळपास 4 ते 5 लाख भाविक या यात्रेसाठी उपस्थित राहतील असा अंदाज प्रशासनाचा आहे. त्या दृष्टीने सोयी सुविधा केलेल्या आहेत आणि पंढरपुरातील हॉटेल असतील, लॉज असतील, धर्मशाळा असतील, भक्त निवास असतील, हे सर्व भाविकांच्या गर्दीमुळे फुल झाल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळते. अवघी पंढरी नगरी ही माघवारीच्या निमित्तानं सजली आहे. विठुरायाच्या भक्तीमध्ये भाविक दंग झाल्याचं पाहायला मिळते. आता या सर्वांना प्रतीक्षा आहे उद्याच्या माघवारीच्या एकादशीच्या सोहळ्याची. कॅमेरा पर्सन राजू मिसाळसह सचिन कसबे, Zee 24 Taas, Pandharpur.